त्यामुळे आम्हाला खात्री आहे डॉक्टर Shrikant Shinde विक्रमी मताने विक्रमी मताने हॅट्रिक ही Kalyan Loksabhaमधून जिंकून येतील, यात काही शंका नाही.
कसं बघता आणि त्याच्यानंतर आजच या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली.
तुम्ही तुम्ही पत्रकार आहात. मी मगाशीच म्हटलं आपल्याला की ज्या वेळेला आचारसंहिता डिक्लेअर झाली त्या दिवशीचा पहिला कार्यक्रम कार्यक्रम कसला होता, तर कार्यक्रम होता विकास कामांच्या उद्घाटनाचा. विकास कामांच्या उद्घाटनाला मी आणि डॉक्टर Shrikant शिंदेजी आम्ही दोघं जण एकत्र होतो. दोघं एकत्र असताना त्याच कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांसमोर, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर मी हे सांगितलं की एन डी एचे उमेदवार म्हणून डॉक्टर Shrikant Shinde आहेत, सगळ्यांनी कामाला लागा. पूर्ण महाराष्ट्रभर आम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी डॉ आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण महाराष्ट्रभर फिरावं लागेल. मी असेन, मलाही सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्यामुळे मलाही सर्व ठिकाणी फिरावं लागेल. त्यामुळे आपण सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आजपासूनच कामाला लागा. एन डी एचे उमेदवार डॉक्टर Shrikant Shinde आहेत, त्यांनी केलेली विकास कामं, त्यांनी केलेलं आरोग्य विषयामध्ये केलेलं काम त्या Kalyan Loksabha मतदारसंघामध्ये त्याची सर्व आपणाला कल्पना आहे. त्यामुळे खरं तर तो उमेदवार पहिलाच डिक्लेअर झाले होते. कार्यकर्त्यांनी त्या सगळ्या गोष्टीला होकार दिला होता, परंतु तुम्हाला माहीत आहे की समोरचा उमेदवार कोण द्यावा याची बऱ्याच विषयाची चर्चा होती. त्यामुळे त्यांचीही चर्चा आता त्यालाही पूर्णविराम मिळालेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे डॉक्टर Shrikant Shinde विक्रमी मताने विक्रमी मताने हॅट्रिक ही Kalyan Loksabhaमधून जिंकून येतील, यात काही शंका नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.